या व्हिडिओत पुलावरून वेगानं वाहणाऱ्या पावसाच्या पाण्यात अडकलेला एक बाईकस्वार चक्क तंबाखू खाताना दिसतोय. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की पुलाच्या दोन्ही बाजूंना उभ्या असलेल्या लोकांचा जमाव पुरात अडकलेल्या बाईकस्वाराला वाचवण्यासाठी प्रयत्न करताना दिसतायत. त्याचवेळी बाईकस्वार मात्र पुरात अडकूनही आरामात हातावर तंबाखू चोळत आहे. या व्हिडिओवर गुजराती भाषेत मावा प्रेमी आणि जान जाय तो जाय पर मावा न जाय असं लिहिलेलं आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की गर्दीतील बहुतांश लोक पुरात अडकलेल्या बाईक स्वाराचा व्हिडिओ बनवत आहेत. त्याचवेळी अनेक लोक त्याला वाचवण्यासाठी कुणीतरी येईल या प्रतीक्षेत आहेत. मात्र हा व्हिडिओ कोणत्या शहरातील आहे हे स्पष्ट झालेले नाहीये. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर युजर्स पुरात अडकलेला तो बाईक स्वार वाचला की नाही असा प्रश्न विचारत आहेत. तर बहुतेक युजर्सनी त्याच्या तंबाखू खाण्याच्या कृतीची खिल्ली उडवलेली आहे. पण वाहत्या पाण्यात अशा प्रकारे धाडस अनेकदा जीव घेणं ठरू शकतं. त्यामुळे मुसळधार पाऊस असेल तर.